हा पदयात्रा पुणे जिल्ह्यातील कुटकुम या ठिकाणी आज तिचा मुक्काम होणार आहे असंख्य समाज बांधव भगिनी मोठ्या ठिकाणी भेटीसाठी थांबलेले आहेत आज सकाळी ही पदयात्रा भांडगाव या ठिकाणाहून सुरू झाली सकाळी अकरा वाजता सुरू झालेली ही पदयात्रा प्रचंड कडक उन्हामध्ये आणि आता संध्याकाळच्या वेळी कडक थंडीमध्ये ही पदयात्रा सुरू आहे रस्तो रस्ती अनेक बांधव भगिनी या पदयात्रेंचं स्वागत या ठिकाणी करतायत त्यांना आशीर्वाद देत आहेत या ठिकाणून जात असताना आज या ठिकाणी या जिल्ह्यातील दौंड असेल बारामती असेल शिरूर असेल इत्यादी जवळपासच्या तालुक्यातील शहरातील अनेक पदाधिकारी आज सकाळपासून या ठिकाणी भेटत आहेत विशेष म्हणजे आज बारामतीची टीम ही प्रामुख्याने आज या ठिकाणी या महापदयात्रेचं बारा तारखेच्या महामोर्चाचं जे पत्रक आहे त्या पत्रकाचं आज त्यांनी या ठिकाणी प्रकाशन केलं दुपारी त्यांनी सर्व पदयात्रींची जेवणाची व्यवस्था केली आज विविध तालुक्यातील शहरातील समाज बांधव भेटत असताना आज बारामतीकरांनी मोठ्या संख्येने या महापदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत सकाळपासून ते सोबत आहेत खरं तर पुणे जिल्हा म्हणजे हा राष्ट्रीय एका नेत्याचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे ही महापदयात्रा दोन तारखेला सुरू झालेली आहे आणि ठीक दुपारी बारा वाजता बारा तारखेला महिना बारावा ही नागपूरला यशवंत स्टेडियमला पोचणार आहे मग अशी आमच्या लहसैनिकांनी सांगितलं की तारीख बारा आहे दुपारची बाराची वेळ आहे आणि महिना देखील बाराचा आहे त्यामुळं या बारा तारखेचं महत्व महाराष्ट्राला नाही तर देशाला नाही आजपर्यंत लवजी शक्ती सेनेची हिवाळी अधिवेशनावर नागपूरला अनेक आंदोलनं झाली अनेक मोर्चे झाले मग त्यामध्ये आसूड मोर्चे असतील पोतराज मोर्चे असतील अर्धरंग मोर्चे असतील सरकारची रथयात्रा मोर्चा असेल अनेक असे मोर्चे होत असताना मात्र यापूर्वी तीन महापदयात्रा या नागपूरमध्ये झालेल्या आहेत दोन पदयात्रा पुणे ते नागपूर आणि तिसरी पदयात्रा सेवाग्राम ते नागपूर अशा तीन पदयात्रा या नागपूरमध्ये झालेल्या आहेत अनेक जी आजपर्यंतची आंदोलनं झालेली आहेत प्रत्येक वर्षी गेल्या चौदा वर्षापासून सातत्याने लवजी शक्ती सेना हा विषय घेऊन हा प्रश्न घेऊन आणि इतर अनेक प्रश्न घेऊन सातत्याने या राज्याच्या राजधा उपराजधानीमध्ये नागपूर या ठिकाणी आपलं गारणं मांडण्यासाठी जात असते मात्र आजवरच्या इतिहासामध्ये जेवढे जेवढे म्हणून लवजी शक्ती सेनेचे मोर्चे झालेले आहेत हे मोर्चे होत असताना तारका अगदी नऊ तारखे नऊ डिसेंबरपासून ते एकवीस डिसेंबर पर्यंतच्या सर्व तारखा आजपर्यंत या नवजी शक्ती सेनेच्या मोर्चाच्या झालेल्या आहेत मात्र बारा तारीख निवडलेली आहे ती तारीख पहिल्यांदाच निवडलेली आहे त्यामुळं निश्चित हा मोर्चा एक ऐतिहासिक नी आणि निर्णायक अशा स्वरूपाचा मोर्चा आहे अनेक समाज बांधव भगिनींना या ठिकाणी भावना व्यक्त करतात मात्र एकूण परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये जी आज मातंग समाजाची जी, जी परिस्थिती आहे की या देशासाठी रक्त सांडणारा हा समाज या देशासाठी बलिदान देणारा हा समाज राष्ट्रभक्त असलेला हा समाज याला या ठिकाणी सातत्याने ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्या लढत असताना याच मातंग समाजाला गुन्हेगार जात म्हणून अठराशे एक्क्याऐंशी ला या ब्रिटिश सरकारने तीन वेळच्या हाजीऱ्या लावल्या सकाळ संध्याकाळची हजेरी गावातल्या चावरीवर जाऊन द्यावी लागायची आणि रात्री बाराच्या नंतर गावचा पाटील गावचा प्रमुख हा मांगोड्यामध्ये येऊन हजेरी घ्यायचा तीन वेळपैकी एक जरी हजेरी सुटली तर आमच्या पूर्वजांना मातंग कुळातील लोकांना डायरेक्ट उचलून तीन महिन्याचा कारावास त्या ठिकाणी भोगावा लागायचा या देश सेवेसाठी या ठिकाणी प्रचंड यातना या मातंग समाजाने आजपर्यंत सोचलेल्या आहेत अठराशे सत्तावन्नचा बंड असेल अठराशे एकोणसत्तरचा बंड असेल डोळ्याचा बंड असेल या प्रत्येक बंडामध्ये मातंग समाज मातंग कुळातील अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाची बाजी त्या ठिकाणी लावलेली आहे अनेक क्रांतिकारकांना तोफेच्या तोंडी देण्यात आलेला आहे अनेक मांगवीरांना फासावर लटकवण्यात आलेले केवळ आणि केवळ या देशासाठी या देशातून ब्रिटिशांना हद्दपार करण्यासाठी कारण या देशाच्या आणि आमच्या बापाने शपथ घेतली होती की जगेंतर स्वराज्यासाठी मरेंतर स्वराज्यासाठी पंचवीस नोव्हेंबर अठराशे सतराला आपल्या वडिलांच्या राघोजींच्या समाधीजवळ त्यांनी ती शपथ घेतली होती की जोपर्यंत या देशातून या स्वराज्यातून ब्रिटिशांना हक्क करणार नाही जोपर्यंत या भारत मातेला या ब्रिटिशांच्या कोकणातून मुक्त करणार नाही तोपर्यंत तो मी तो लग्न करणार नाही निस्सिम राष्ट्रभक्ती देशप्रेम हे आमच्या बापाने आम्हाला शिकवलं आहे आमच्या रक्तामध्ये ते भिनलेलं आहे त्या राष्ट्रभक्तीचा परिणाम म्हणून इथं मातंग समाजाला तीन वेळच्या हाजेऱ्या द्याव्या लागल्या गुन्हेगार जात म्हणून या ठिकाणी कपाळावरती शिक्का मारावा लागला आणि एवढं सगळं सोसून देखील वाटलं की देश स्वतंत्र झालाय आता तरी या समाजाला न्याय मिळेल मात्र दुर्दैवाने आज देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली घटना अस्तित्वात येऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली मात्र अद्यापही या राज्याच्या एकाही मांगोड्यामध्ये डायरेक्ट कलेक्टर किंवा कमिशनर अद्यापपर्यंत निर्माण झाले नाही आम्ही एवढे होत नाहीत किंवा आम्ही एवढे दुर्दैवी नाही मात्र इथली व्यवस्था इथली शासन व्यवस्था ही दलिद्री व्यवस्था आहे की त्या व्यवस्थेने हे आरक्षण किंवा आमचा हक्क आमच्या मांगोड्यापर्यंत कधी येऊ दिला नाही आमची मुलं कधी घडवू दिली नाहीत आमच्या मांगोड्यात कधी कलेक्टर कमिशनर या ठिकाणी निर्माण होऊ नाही हा सगळा दोष इथल्या व्यवस्थेचा आहे मातन समाज इथला भूमिपुत्र आहे या देशासाठी त्यांनी रक्त सांडलेलं आहे आम्ही काही न पडलेली जमात नाही किंवा अफगाणिस्तान पाकिस्तानातून आली जमात नाही आम्ही या भूमीतले पुत्र आहोत आम्ही या ठिकाणी या देशासाठी लढलेला असताना आम्ही न्याय मागत असताना मात्र दुर्दैवाने हा न्याय या ठिकाणच्या राजकीय नाही तर इथल्या सर्वोच्च न्यायालयाने तो आम्हाला न्याय दिला एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार या ठिकाणी उपवर्गीकरण होऊ शकतं असा निकाल दिल्यानंतर हा निकाल लागू झाल्यानंतर देशातल्या जवळजवळ आजपर्यंत पाच राज्याने आपापल्या राज्यामध्ये या एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करून ज्या जातींना तिथं आरक्षणाचा जा लाभ झाला नाही अशा लाभवंचित जातींना या आरक्षणाचं जा त्या ठिकाणी वाटप सुरू झालंय त्यामध्ये कर्नाटक असेल आंध्र असेल पंजाब असेल हरियाणा असेल किंवा अगदी कालपर् उदयास आलेलं राज्य म्हणजे दोन हजार नऊ ला स्थापन झालेलं राज्य ते तेलंगणा राज्य त्या राज्यांनी देखील या ठिकाणी या एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं आज आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो त्या महाराष्ट्राचे सुपुत्र ज्यांच्यामुळे आरक्षण या ठिकाणी सुरू झालं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे सुपुत्र आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय झाला उपवर्गीकरणाचा निर्णय झाला ते देखील ह्या महाराष्ट्राचे सुपुत्र ते म्हणजे भूषणजी गवई म्हणजे जे महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी या ठिकाणी आरक्षण दिलं आणि त्या वर्गीकरणाचा निर्णय घेतला ते देखील महाराष्ट्राचे सुपुत्र असताना याच महाराष्ट्रातल्या उपेक्षित जातींना न्याय काय मिळत नाही हा प्रश्न घेऊन ही पदयात्रा नागपूरच्या दिशेने जात असताना निश्चित अनेक पदयात्री सहकार आहेत अनेकांनी या ठिकाणी आपलं कुटुंब सोडून आपली झालं आपलं मुलं बाळ सोडून या ठिकाणी सातत्याने रस्त्यावर या ठिकाणी पदयात्रेमध्ये माझ्या सोबत चालत आहेत दिवसाचं ऊन असेल रात्रीची थंडी असेल किंवा आधीमध्ये अवकाळी पाऊस असेल हे सर्व काही सण करत हे सर्व पदयात्री नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत यांना कुणालाही आमदार व्हायचं नाही किंवा खासदार व्हायचं नाही यांना कुणालाही मंत्री व्हायचं नाही यांचं स्वप्न एकच आहे की माझा समाज मोठं झाला पाहिजे मातन समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे वर्गीकरण झालं पाहिजे केवळ एवढ्या एका अपेक्षेने हे सर्व पदयात्री या ठिकाणी सोबत चालत आहेत माझं समाजाला आव्हान असणार आहे की या ठिकाणी आपल्याला ज्ञात असेल मी देखील शपथ घेतलेली नोकरी सोडताना की मरेपर्यंत आमदारकी खासदार की महामंडळ काय अगदी साधी पोलीस स्टेशनची कमिटी देखील घ्यायची नाही कारण ज्या जातीमध्ये ज्या समाजामध्ये जन्माला आलो तिचं आपण देणं लागतो तिचं ऋण आपल्यावर असतं कर्ज कधी आपण फेडू शकत नाही मात्र व्याज देण्याचा प्रयत्न मात्र सर्वांनी केला पाहिजे तो प्रयत्नच केवळ आम्ही या ठिकाणी करतो कुठला उपकार करत नाही आम्ही आमची ड्युटी समजतो आणि ती ड्युटी करत असताना निश्चित वैतर झालेलंच आहे मात्र आजवर लवजी शक्ती सेना त्यांनी रेकॉर्ड या ठिकाणी निर्माण केलेला आज कुठंतरी मातृ समाजाचं एक अस्तित्व या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झालेलं आहे त्याचा आम्हाला गर्व आणि अभिमान आहे निश्चित या दे ठिकाणी अनेकांनी अपेक्षा व्यक्त केली शासनाकडे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली मात्र मी सर्व समाज बांधवाला बघितलं सांगू इच्छितो की या ठिकाणी शासनाकडे प्रत्येक पावला पावलाचा रिपोर्ट आहे शासन काही झोपलेलं नाही मुंबईपासून या पदयात्रेसाठी स्पेशल पोलिसांची गाडी आहे आणि ती गाडी डायरेक्ट नागपूरपर्यंत आहे आणि हे खडानखडा माहिती या पोलिस खात्याच्या माध्यमातून गृह खात्याच्या माध्यमातून हे सरकारपर्यंत पोहोचते समोरच आपलं पोलीस बांधव त्या ठिकाणी उभे आहे पुढं आता दुसरी हात लागणार आहे आणि त्या ठिकाणी गाडी तयार आहे त्या ठिकाणी आहे बंदोबस्ता बंदोबस्तामध्ये त्या ठिकाणी ते निश्चित या ठिकाणी समाजाला माझं आव्हान आहे की आता नाही तर परत कधीच नाही ही जी वेळ आहे की तीन वेळा या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो आरक्षणाचा निर्णय झालेला आहे त्यासाठी या ठिकाणी तीन वेळा त्यांनी मुदतवाढ दिलेली आहे समितीने आपली मात्र त्याची सातत्याने या ठिकाणी तीन महिने सहा महिने तीन महिने अशी वाढ देत देत हे दे या ठिकाणी टाळाटाळ दाल करत आहेत तर माझी या ठिकाणी शासनाला विनंती असणार आहे की अजूनही आपण मातन समाजाचा अंत किती पाहणार आहात आमचीही मुलं या ठिकाणी घडली पाहिजेत आमची मुलं डॉक्टर इंजिनियर कलेक्टर कमिशनर झाली पाहिजेत या अपेक्षेने हा समाज या ठिकाणी चालत असताना आजवर जेवढ्या जेवढ्या पदयात्रा झाल्यात या ठिकाणी सातवी पदयात्रा ही होत असताना आम्ही सर्व रहदारीचे नियम पाळून लोकशाहीचा आदर राखत कायद्याचा या ठिकाणी मान सन्मान राखत एका बाजूने आम्ही सरळ या यात्रा करत असताना कधीही हातामध्ये दगड घेतला नाही कधी हातामध्ये काठी घेतली नाही कधी रस्त्याने जाताना चाळपोळ केली नाही देशद्रोत्र आम्ही कधीच केला नाही कारण आम्ही राष्ट्रभक्त समाज आहोत आम्ही देशावर प्रेम करणारा हा समाज आहे माझी विनंती असणार आहे सरकारला देखील की आता मातन समाजाचा अंत पाहू नका कारण आम्ही किती काळ सोसायचं आणि किती थांबायचं आणि मी देखील माझ्या कुळातील तरुणांना किती दिवस थांब म्हणून सांगायचं किती दिवस त्यांना शांतीचा या ठिकाणी मी संदेश द्यायचा याला देखील काहीतरी मर्यादा असतात त्यामुळे ही जी पदयात्रा आहे माझं समाज बांधवांना बहिणीला आव्हान असणार आहे माझं काही टेन्शन घेऊ नका कारण तुमचा आशीर्वाद एवढा मोठा आहे की का मला या वयात देखील तुम्ही चाळीस चाळीस किलोमीटरचं अंतर चालवता एवढी ताकद कुणात नाहीये माझे देखील नाहीये की कि चाळीस चाळीस किलोमीटरचं अंतर या ठिकाणी आपण रोज पार करू शकू मात्र केवळ तुमचा आशीर्वाद आहे आशीर्वादावरती या ठिकाणी मी वाटचाल करत असताना ना खंडाव्यासारखा घाट हा केवळ केवळ तुमच्या आशीर्वादामुळे कुठल्या देवा देवीमुळे मला त्या ठिकाणी घाट नाही किंवा सर झालं नाही केवळ माझ्या समाजाचा मला आशीर्वाद होता म्हणून तो घाट सर झालेला आहे पार झालेला आहे आणि निश्चित पुढे यात्रा ही व्यवस्थितपणे या ठिकाणी सुरू आहे माझं काही टेन्शन घ्यावं हो नाही एवढी विनंती या ठिकाणी मी समाजाला करतो मात्र निश्चित आजवर आम्ही वर्षभरामध्ये अनेक यात्रा करतो जत्रा करतो देवीला जातो देवाला जातो कोंबडं घेतो वक्र घेतो अनेक साधू संतांच्या कार्यक्रमाला जातो त्यांच्या मंदिरावर जातो हार गु गुलाब नारळ तेल तूप वार अगरबत्ती सगळं करतो मात्र आजपर्यंत इथला कुठलाही देव आमच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी कधी आला नाही आमचे प्रश्न कधी सोडवले नाही अठ्ठ्याण्णव टक्के झोपड्यामध्ये राहणार हा मात्र समाज हा देखील बंगल्यामध्ये राहिला पाहिजे हा देखील विमानामध्ये फिरला पाहिजे अशी देखील भावना आजपर्यंत कुठल्या देवाने कुठल्या साधू संतांनी व्यक्त केली नाही आजपर्यंत अनेक पक्षाला आम्ही मताची भीक दिली अनेक नेते मंडळी ने आमच्या मतावरती आमदार झाले खासदार झाले मंत्री झाले मुख्यमंत्री झाले मात्र त्यांनी देखील त्या पक्षाने देखील अद्यापपर्यंत मात्र मातो समाजाची कधी दखल घेतली नाही मात्र निश्चित या ठिकाणी मी अनेक वेळा सांगत असतो प्रश्न आपले ते सोडवण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागत ते देखील अद्यापपर्यंत आमचं हेच आव्हान असत या ठिकाणी आपण संविधानाचा आदर राखत या ठिकाणी लोकशाहीचा आदर राखत हे आपण आंदोलन करूया ही शांतेच्या पद्धतीने पदयात्रा सुरू आहे तुम्ही मात्र या ठिकाणी अनेक यात्रा जात्रा करत असताना मात्र आपल्या भावी पिढीच्या भविष्याची ही एक यात्रा येत्या बारा तारखेला बारा वाजता बारावा महिना आपल्याला येश्वर स्टेडियमला यायचंय एवढं आव्हान या ठिकाणी करतो कसलीही कारण न सांगता आपल्या घराला फुल लावा एखाद्या यात्रेला जायचं एखाद्या लग्न समारंभाला जायचं अशा प्रकारची तयारी करा एकच दिवस तुमच्या आयुष्यातला त्या निश्चित आपल्या भावी पिढीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र निश्चित या ठिकाणी सांगतो थांबतो सर्वांना क्रांतिकारी झेल होती